मला मोडक साहेबांनी बऱ्याच वेळा सांगितलं की अंबरनाथ हे देशाच्या नकाशावर कुठल्या ह्याच्यावर आहे, जे 1060 सालचं जुनं प्राचीन मंदिर, 1882 साली स्थापन झालेली ऑर्डनन्स फॅक्टरी, MIDC आहेच आणि बरेच मोठे उद्योग MIDCमध्ये आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि जे आपल्याला as a institution of the judicial system जी लोकसंख्या वाढली आहे, घरं वाढले आहेत, बिल्डिंग्स वाढले आहेत, व्यापारधंदा वाढला आहे, या सगळ्याच्या दृष्टीने कोर्ट इथे येणं आणि आज आपल्याला फिगर्स मिळाले आहेत 44,035 एवढ्या फौजदारी केसेस आहेत, 4,108 दिवाणी दावे आहेत. हे सगळे जे दावे आहेत आता इथे चालतील, नवीन अजून कोर्टं पण मिळतील आणि त्यामुळे न्यायदानाची प्रक्रिया जी आहे ही जलद गतीने आणि फार चांगल्या प्रतीने पुढे हे होईल याची मी अगदी मला आशा आहे आणि अपेक्षा आहे की आपण सगळे याचा लाभ घेऊन सगळ्या सामान्य माणसांना याचा पुरेपूर लाभ द्यावा. वेगाने वाढणारे शहर जे असते त्याला स्वतंत्र न्यायालय असावे ही गरज आपल्याला भासत होतीच आणि त्यामुळे त्याची ही प्रचिती आणि या वास्तूमधनं येते आपल्याला, हा मला वाटतं अंबरनाथसाठी एक फार मोठा एक इतिहासामध्ये मोजला जाणारा दिवस आहे. ही नवीन न्यायालयीन इमारत आधुनिक आहे. आपण बघितलंच, बरंच वर्णन केलं गेलं आहे, वास्तू फार अप्रतिम मानलं आहे, सगळ्या फॅसिलिटीज असणार आहेत, रेल्वे बुकिंगपासून पोस्ट ऑफिसपासून सगळ्या फॅसिलिटीज आपल्याला मिळणार आहेत, सुसज्ज इंटरनेट, ज्या काही नवीन टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट आहेत त्या सगळ्या आपण आणू इथे. त्यामुळे इतका हे छान वास्तू आपल्याला मिळते आहे आणि ह्याच्यामध्ये ज्यांचं योगदान आहे, जे आमचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जी कुठली प्रशासकीय यंत्रणा, जे अधिकारी अग्रवाल साहेब, त्यांचे इतर न्यायाधीश सहकारी जे इथे काही आज उपस्थित आहेत, यांचे मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांचे अभिनंदन करतो की इतका छान त्यांनी वास्तू आपल्यासमोर आणलाय आणि दिलाय.
पॉप्युलरली आपण म्हणतो की access is the first step towards justice. Access to justice ही कल्पना आहे, पण ॲक्सेस ही जी पहिली पायरी आहे आणि the goal is justice ही सगळ्यात महत्त्वाची आहे आणि ती आज साकार होते. त्यामुळे हे न्यायालय लोकांच्या उद्योगधंद्याच्या आणि घरांच्या जवळ उभं आहे. आपण जे सेठना साहेबांनी सांगितलं की justice at the door step ही जी संकल्पना आहे ती संपूर्णपणे साकार होईल. न्यायालयाची वास्तू ही फक्त दगड विटांची रचना नसून ती लोकांच्या विश्वासाचं आणि न्यायनिष्ठेचं प्रतीक असतं. आज सामान्य जनतेचा, आपण कोणी बघा, आपण सगळे वकील वर्ग आहोत, नागरिक आहोत, की आज लोकांचा केवढा प्रचंड विश्वास आहे न्यायसंस्थेमध्ये आणि एवढा विश्वास असल्यामुळे म्हणून आपले कोर्ट जे आहेत हे केसेसनी तुडुंब भरलेले आहेत. थोडेसे त्याचे काही काही गोष्टी आहेत की डिले होतो आणि शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तारीख पे तारीख हे जे चालतं ते नक्कीच बंद व्हायला पाहिजे. आणि तो जो विश्वास एक सामान्य माणसाचा एक न्यायदानाच्या प्रक्रियेमध्ये आहे, एक कोर्टाच्या सिस्टममध्ये आहे, तो कसा वाढेल आणि त्याला न्याय लवकर कसा मिळेल याचीच आपण दरवेळेस दक्षता घेतली पाहिजे. कोर्टाच्या प्रत्येक दालनात नागरिकांच्या अधिकाराची जपवणूक व कायद्याच्या अधिष्ठानाची हमी समावलेली असते. त्यामुळे तो वास्तू जो आहे तो एक असा जागरूक वास्तू असतो. कोणीतरी कोर्टात येतं, काहीतरी त्याला त्रास झालेला असतो. जसं आपण एखाद्या दवाखान्यात जातो, डॉक्टरकडे जातो, पेशंट म्हणून जातो, आपल्याला त्रास असतो. लोक जे कोर्टात येतात ते त्यांना काहीतरी त्रास झालेला असतो, त्यांचे हक्क जे आहेत कुठेतरी बाधित झालेले असतात आणि त्यामुळे ते येतात. त्यामुळे नेहमी उदाहरण देतो की एखादा पेशंट जो डॉक्टरकडे जातो तसंच आपण या पक्षकारांकडे बघितलं पाहिजे. न्यायाधीशांनी आणि वकील वर्गांनी ही आपली अतिशय मोठी जबाबदारी आहे की फर्स्ट कम फर्स्ट सर्व हे जे एक हे जे एक संकल्पना आहे की जुन्या केसेस ज्या आहेत त्या पेंडिंग ठेवून नवीन केसेसकडे आपण जास्त बघणं हे योग्य राहत नाही.
जो आधी आला त्याचं प्रकरण ताबडतोब त्वरित जेवढ्या लवकरात लवकर घेता येईल हातात आणि जास्त विलंब न करता आपल्याला त्याच्यामध्ये निकाल मिळवता येईल याचे आपण सगळे प्रयत्न केले पाहिजे. या उद्घाटनाच्या निमित्ताने आपण न्यायालयाकडे केवळ कायद्याच्या अंमलबजावणीसाठी नव्हे तर जनतेच्या विश्वासास पात्र ठरणाऱ्या एका सजीव संस्था सारखं पाहूया. महात्मा गांधी म्हणले की न्याय हा केवळ शासनाचा विषय नसून तो समाजाच्या आत्म्याचं प्रतिबिंब असतो. अंबरनाथसारख्या जागरूक आणि गतिमान शहरात उभी राहिलेली ही वास्तू न्याय, समता आणि लोकशाही मूल्यांचे नक्कीच प्रतिबिंब ठरेल अशी मला खूप अपेक्षा आहे. आणि या शब्दात मी माझे चार शब्द संपवतो. आपल्याला परत एकदा खूप खूप अभिनंदन. आणि मला नक्की असं वाटतं की काही वर्षांनी मी जेव्हा येईल त्यावेळेस आपलं न्यायालय हे कम्प्लिटली फुल इंटू ॲक्शन असेल याचं मी स्वप्न साकारून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. मी विनंती करते की दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग चिखलोली अंबरनाथ AT एक मिनिट, उल्हासनगर तालुका बार संघटनेतर्फे
Souvenir, souvenir.
प्रकाशित करण्यात आलेल्या स्मरणिकेचे अनावरण करण्यात येत आहे.
Thank you, thank you.
मंचावरील मान्यवरांचे आभार. मी विनंती करते की दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग चिखलोली अंबरनाथ AT Jagtap madam यांनी आभार प्रदर्शन करावे.
सर्वांना माझा नमस्कार. व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर, सर्व उपस्थित अधिकारीगण, उपस्थित वकील वर्ग, माननीय न्यायिक अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी, या न्यायालयाच्या परीक्षेक्षेत्रातील पक्षकार, नागरिक व पक्षकार बंधू भगिनी, आज चिखलोली अंबरनाथ जिल्हा ठाणे या न्यायालयाच्या स्थापना व नूतन इमारतीच्या उद्घाटनाचा अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत पार पडला आहे. याकरिता मी अर्चना तुळशीराम जगताप, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, आपल्या सर्वांचे आभार मानते. सर्वप्रथम माझ्या आणि चिखलोली अंबरनाथ न्यायालय परिवाराच्या वतीने या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय न्यायमूर्ती श्री गिरीश एस कुलकर्णी, उच्च न्यायालय मुंबई यांचे मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनी या प्रसंगाला त्यांच्या उपस्थितीने आणि प्रेरणादायी शब्दांनी गौरविले. आपले मार्गदर्शन आम्हाला प्रेरणा देत राहील. या कार्यक्रमाचे सन्माननीय मुख्य अतिथी माननीय श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम मंत्री, सार्वजनिक उपक्रम मंत्री तसेच ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांचेही मनपूर्वक आभार मानते की आपण आपला व्यस्त वेळातून वेळ काढून येथे उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. मंचावर उपस्थित सन्माननीय अतिथी न्यायमूर्ती श्री श्रीराम मोडक, उच्च न्यायालय मुंबई, सन्माननीय अतिथी न्यायमूर्ती श्रीमती मंजुषा देशपांडे, उच्च न्यायालय मुंबई, सन्माननीय अतिथी न्यायमूर्ती श्री अद्वैत सेठना, उच्च न्यायालय मुंबई, आपल्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमुळे आजचा हा सोहळा अत्यंत गौरवशाली ठरला आहे. आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विराजमान आदरणीय श्री श्रीनिवास अग्रवाल, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश ठाणे यांनी या न्यायालयाला प्रत्यक्षात आणण्यासाठी केलेल्या अथक प्रयत्नाबद्दल मी आपले विशेष आभार मानते. मंचावरील इतर मान्यवर आदरणीय विधिज्ञ श्री विठ्ठल कोंडे देशमुख, अध्यक्ष Bar Council of Maharashtra and Goa, आदरणीय विधिज्ञ श्री गजानन चव्हाण, सदस्य महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिल, आदरणीय विधिज्ञ श्री संजय सोनवणे, अध्यक्ष उल्हासनगर तालुका बार वकील संघ व ॲडव्होकेट्स फाउंडेशन चिखलोली अंबरनाथ, आपल्या उपस्थितीने आणि हातभाराने कार्यक्रम अधिक समृद्ध झाला. आपल्या सहकार्याबद्दल मनापासून आभार.
या उद्घाटन समारंभाच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष परिश्रम करणाऱ्या सर्व कार्यक्रम समित्या, स्वागत शिष्टाचार समिती, स्टेज समिती, ग्रीन रूम समिती, मंडप समिती, अल्पोपहार व भोजन समिती, फुलांचे स्वागत समिती, सजावट समिती, वाहन व सार्वजनिक पार्किंग समिती या सर्व समित्यांनी आपल्या कार्याची अत्यंत नेटकी, कुशल व बांधिलकीने जबाबदारी पार पाडली आहे. आपले कार्य आणि समर्पण यामुळे आजचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडत आहे. त्यामुळे मी आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. तसेच या समारंभासाठी बांधकाम विभाग, पाणी पुरवठा विभाग, स्थानिक नगर परिषद, पोलीस प्रशासन, वीज वितरण कंपनी, तांत्रिक यांत्रिक विद्युत सुरक्षा, पत्रकार बंधू, सुरेख मंडप उभारणारे व रुचकर भोजनाची व्यवस्था करणारे कंत्राटदार, सर्व विभागांचे सर्व कर्मचारी, तसेच माननीय जिल्हा न्यायालयाचे प्रबंधक, कर्मचारी, येथे उपस्थित सर्व न्यायिक बंधू भगिनी या सर्वांनी हा कार्यक्रम नेत्रदीपक व्हावा यासाठी अविश्रांत परिश्रम केले आहे, त्याबद्दल त्यांचेही मनापासून आभार मानते. या कार्यक्रमाप्रसंगी चिखलोली, अंबरनाथ आणि ठाणे बार असोसिएशनच्या सदस्यांचे सतत पाठिंबा आणि सहकार्याबद्दल मी त्यांचे आभार मानू इच्छिते. न्यायालयाचे अधिकारी म्हणून तुमची भूमिका अमूल्य आहे. न्यायालयीन कर्मचारी, प्रशासकीय अधिकारी आणि या उद्घाटन समारंभाचे आयोजन करण्यासाठी पडद्यामागे काम करणाऱ्या तसेच प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या ज्ञात अज्ञात अनावधानाने ज्यांची नावे घेण्याचे राहिले आहे या सर्व सहकार्य करणाऱ्या घटकांचे मी मनापासून आभार मानते. सरतेशेवटी अंबरनाथच्या नागरिकांच्या उपस्थितीबद्दल आणि त्यांच्या सततच्या विश्वासाबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. या कार्यक्रमास उपस्थित राहून आपला अमूल्य वेळ दिलेल्या सर्व मान्यवर अधिकारी, विधिज्ञ वर्ग, जनतेचेही मी मनापासून आभार मानते. तसेच या सोहळ्याचे सुरेख सूत्रसंचालन करणारे श्रीमती ॲडव्होकेट वैशाली पाटील आणि ॲडव्होकेट नरेंद्र सोनजी यांचेही मी आभार मानते. या नवीन अध्यायाला सुरुवात करताना आपण आपल्या संविधानात नमूद केलेल्या तत्वांना पुन्हा एकदा वचनबद्ध होऊया आणि हे न्यायालय सर्वांसाठी न्यायाचा आधारस्तंभ बनेल याची खात्री करण्यासाठी एकत्र काम करूया. यासह मी पुन्हा एकदा या दिवसाला शक्य करण्यासाठी योगदान देणाऱ्या प्रत्येकाचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
Please rise in the honor of national anthem.
मंचावरील मान्यवरांचे ग्रीन विंगकडे प्रस्थान होत आहे. कृपया उपस्थितांनी थोडा वेळ बसून घ्यावे. उपस्थितांनी थोडा वेळ बसून घ्यावे. कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्वांकरिता जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कृपया थोडा वेळ बसून घ्यावे. उपस्थितांच्या जेवणाची व्यवस्था मुख्य गेटच्या समोरील बिल्डिंगमध्ये तळमजल्यावर भोजन कक्षामध्ये करण्यात आलेली आहे. मुख्य गेटच्या समोरील बिल्डिंगमध्ये तळमजल्यावर भोजन कक्षामध्ये जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. जेवणाचा आस्वाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये.